इसका तो 150 150 देना ही पड़ेगा रे बाबा.
जगात भारी फलटणकरांची पाणीपुरी.
करायचं सांग तू.
तुला विचारतोय मी.
अरे तू सांग ना, कुठं जायचं, काय करायचंय?
ये साखरवाडी तिथं नऊ मध्ये क्रिकेटची मॅच खेळून जाऊ बारामतीला.
मॅच खेळून जायचं होय?
बघून जाऊ एखादी मॅच.
बरं, आलो आलो.
साखरवाडीत दुकानापाशी आल्या फोन कर.
चालतंय, करतो.
हा.
हां, तर मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VIKRANT NIKAM VLOGSमध्ये. तर मित्रांनो, आत्ता सध्या माझं आवरून झालं आहे आणि हे आपलं इथलं असलेलं सुंदर असा व्ह्यू आहे. तर आता मी काय झालं याला विषय, हां, तर आता मी गाडी घेतो आणि चाललो आहे साखरवाडीला. आणि ओंकारचा फोन आला होता, आता तुम्ही ऐकलंच असेल. तर इथून मी साखरवाडीला जातो. तर चला आपण जाऊयात आता पुढे. जसं भावांनो तुम्ही ऐकलं मोबाईलवरती, ओंकारशी बोलणं झालं माझं. तर साखरवाडीला मी चाललोय आता. भावांनो, मी गाडी चालवत असताना हेल्मेट घालतो, पण आज थोडंसं जवळ जायचं होतं, त्यामुळे मी काही घातलेलं नाही, त्यामुळे ते इग्नोर करा तुम्ही. मी पोचलोय भावांनो साखरवाडीमध्ये. ओंकार बोलला की आपल्या घरापाशी गाडी लावूयात तुझी. कुठं काय प्लॅन आहे? होय, प्लॅन काय? तिकडे जाऊ. आपल्या जॅकला ओंकारच्या घरापाशी पार्क केलंय आणि आपण चाललोय ओंकारच्याच गाडीवरती. पोरांनो, 9 सर्कलला ओंकारला खेळायचं होतं क्रिकेट, त्यामुळं तो म्हणला तिकडं जाऊया पहिलं, मग जाऊया फलटणला. बारामतीला जायचं होतं, पण तो प्लॅन जरा कॅन्सल केला आहे आणि एवढ्या उशिरा जाऊन काय उपयोग नाही. तर फलटणला जाणार आहे, इथलं झालं की त्याचं खेळून. हे बघा मित्रांनो, हे ग्राउंड आणि ओंकारची बेबी बेबी घेऊन आलोय आम्ही. माझी गाडी लावली तिथंच ओंकारच्या घरापाशी. लावून देऊ की
त्याला म्हणा पातेलं बितेलं घेऊन या, पातेलं बितेलं घेऊन या. आता पातेलं कुठे आहेत मोठी रूमवर?
पातेलं एकच आहे, त्याला सांगू की आता आणायला यावेळेस.
तेच की कच्याला नाही तर आम्हाला नाही तर कोणाचा आणायला. अरे लगेच शुक्रवारी पार्टी, शनिवारी लगेच रविवारी परत पार्टी होय.
अरे भावानो, सोयी आलाय आता भेटायला. पाणी आणलंच का? मेन पाणी घेऊन यायला लावलं तुला.
हे दादा काय लगेच
येडा ऋत्याला पाणी घेऊन आलाय. पाणी पाज, पुण्य भेटेल.
सागर भैया आयला लांब बसलाय.
एवढ्या उन्हातानात पाणी भेटणं म्हणजे एक स्वर्गच आहे. तर सोयगला लावलं होतं पाणी आणायला. अरे ड्रायव्हर आणि कामं नाही ती बाकीची होणार. सुग्या, तुला करोडपती व्हायचे नक्की आहे की तुला इथं खजाना किती आहे?
<laughs> नाही नको असलं काय पण मोकार. हा लाख लाख लाख. इसका तो 150 150 देना ही पड़ेगा रे बाबा.
150 रुपये देगा इसका.
लय मोठा ना, कुठं 50 हजार आपण भांडे 20-20 हजाराला एक विकलं तरी आपल्याला 2-4 2-4 लाख येतील का?
काय काय 20,000ला एकला 2 लाख येतील. भावांनो, सुईग्या बघा काय करतोय. त्याचं लक्ष नाही, मी कॅमेरा धरलाय त्याच्याकडे ते. आता बघा लक्ष गेलं.
दम लागतोय का? होय रे.
भरलं पोट.
क्रिकेट खेळून आमच्याच भूक लागली बघ.
पोट तर कायच भरलं नाही. आता जाणार फलटणला, जाऊन वडापाव खाणार.
वडापाव काय जायचं
मग
अरे सांगते थाळी तुम्ही काय.
अरे सांगाय गरीब
भावांनो, सोयी आलाय मागणं.
अरे सांगाय आमच्या नेक्स्ट टीमने आला दिलं. हा
एका दिवशी एक निवांत आपल्या डेअरी फार्मचा बनवायचा ब्लॉक एक.
बनवू की बनवू. सूर्याची डेअरी फार्म आहे, त्याचा ब्लॉग बनवायचे.
पुढच्या रविवारी बनवायचा.
पुढच्या रविवारी आमचं नियोजन आहे महाराजा हॉटेलवर जेवायला जायचं.
तसं जाऊ जेवायला जायचंय आपल्याला, जेवायला जायचं आपल्याला माहित.
पुढच्या ब्लॉग मध्ये टाकून देतो सगळा गोटा, रिव्हील करतो. पडचिला व्हिडिओ. गोटा बघू शकता मित्रांनो, हा गोटा.
एक जाऊ का?
हे जाऊ का सोग्या? ट्रॅक्टर कोणाचा आहे? ट्रॅक्टर कोणाचा आहे?
आपलं ते
सोयग्यानं आणलाय सरबत आपल्याला.
लागतं का नाही बुट?
अंक्याची तारांब बुड घालायला बसतोय का?
आणलाय बारक्या पोरानं.
मस्त पैकी सरबत वगैरे पिलाय आणि निघतोय आम्ही रिटर्न.
टाकलेलं त्याच्यावर गाडी.
चला की.
कंपनीतली राहते त्यात नवीन काहीच नाही. <laughs>
आता गेलो असतो तर माझ्या दुकानात बूट घेऊन आला.
चल जाऊ का सोग्या?
पडवळ पडवळ नको घेऊ, दुसरीकडे घे. या परत
येतो की निवांत नवीन ब्लॉग मध्ये येतो.
नवीन ब्लॉग घेऊन.
सुयोगच्या घरी जाऊन आम्ही सरबत वगैरे पिला आणि आम्ही चाललो फलटणच्या दिशेने.
तर भावांनो, आत्ता येऊन पोचलोय आम्ही फलटणमध्ये आणि फलटणच्या कुठले मंडई रही, भाजी मंडई, खाऊ गल्ली.
खाऊ गल्ली.
आता काहीतरी खायला जातो, तर चला तुम्हाला पण नेतो फिरवत खायला. भावांनो, आम्ही येऊन पोचलो चायनीज खाण्यासाठी. अंक्याला काही चायनीज सरलं नाही, त्यामुळं पार्सल घेतलं आम्ही. चायनीज खाल्लंय आता. ओंकारची गाडी लोड झाली होती, त्यामुळे ओंकारनं आपली पिशवी घेतली आहे. मी हाणलंय दाबून, विषयच नाही. तर आता चाललोय आपण ह्याला बजाजच्या शोरूमला, कारण आपल्या गाडीचे केबल घ्यायचे होते, ते घ्यायसाठी पोचलोय आता बजाज शोरूमला. बघू भेटते का केबल. भावांनो, एक्सलेटर केबल काय भेटली नाही. आम्ही चाललोय आता परत परत फलटणमध्ये.
परत फलटणमध्ये.
आता कुठं जायचं? विमानतळ, फेनिक्स गार्डन. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही आलोय विमानतळावरती आणि थोडंफार गाडीचं शूट केलं आहे, ओंकारचं पण शूट केलं आहे आणि आत्ताच जाणार आहे रिटर्न. तर खूप वेळ झाला आम्ही इथं येऊन झालेला आहे. विमानतळावरती दोन मित्रांची गाठ पडली. त्यांनी मला इन्स्टा ID आणि यूट्यूबची ID विचारली, कारण त्यांना ब्लॉग बघायचं होतं. चाललाय बाजार फलटणचा, तुम्ही बघू शकताय. तर भावांनो, आमचे बंटी हिरो भेटल्यात आता आणि बंटी सोबत
बंटी हिरो,
संतोष जाधव.
संतोष जाधव,
माझे मित्र सुने.
ओंकारचे जुने मित्र. त्याचा शेंगदाण्याचा व्हिडिओ व्हायरल करायचे.
हो करू कुठानं चालवले आता
दादा हो. दादा.
कुठं नाही घेतलं ती.
ए ती बंद कर. नाही त्यात ही बी टाकतील फोटो लागतो.
काय म्हणतोय जाऊ दे.
Bye bye.
उचलतोय का फोन रे? नाही उचलायचे. सिद्धांतला फोन लावलाय, उचल नाही.
उचला नाही. मयूरला फोन लावला, मयूर उचला नाही.
या आमचं नशीब.
काय आमचं फोन उचलायचं नाहीत काय? कुठे या? नाही तीच म्हणलं विक्रांत म्हणत होता सिद्धांत कॉफी आणणार आहे पट्टण जायचं.
भावांना आपण आलोय थोडीशी खरेदी करण्यासाठी. ओंक्याने घेतलं ही काय रे मास्क?
मस्क.
90 रुपयाला आहे.
मास्क मोस्के.
मला परवडले तर दिलं, नाही तर राहिलं म्हटलं की. लय नमुने आहेत त्यात. घे घे, कुठली पाहिजे ती घे.
ओके, ही कमरेला लावायची.
कमरा लावायचे काही अशा अख्खी येते.
हा, अशी बी लावता येते ना अशी बी लावता येते, दोन्ही प्रकार असतात त्याला.
हा, बेल्ट आहे बेल्ट.
ए बंडा, कळत नाही का तुला?
अरे बेल्ट बघितला नाही,
बोला.
बघितला असता तर विषय.
थांबा या, 200 दोनच मिनिट थांबा.
अरे कुठं चाललोय?
ती जाड टोपी बाई आहे तुम्हाला हे.
अजून जास्त ह्यांचं दुकान आहे, ह्यांच्या दुकानात आलो आहे खरेदी करा.
हा, बोला, कितीला पाहिजे सांग.
काय खरेदी केली?
खरेदी आता फक्त मास्क केले. अंडाने बॅक कॅमेरासाठी घेतलेले आहे.
कमरेला लावलेलं परवडलं.
घड्याळ पाहिजे का? ठीक दे योग्य बाई, 180 ला. लेडीज पाहिजे का?
दे अंकी घेऊ काही.
कलर असेल की दुसरा?
पुढच्या दाखवा.
कलर आहे का माझा?
स्टील पाहिजे का?
हे आर्मी कलर नाही.
कलर दाखवा फक्त त्यात. भले व्हिडिओ कट करू का? लय मोठा झाला.
कर की वरण बंद.
घ्यायची आपल्याला ही चौकोनी घ्यायची का गोल घ्यायची?
गोलवाले
द्यायचं किती सांगा आता. हे घेतलं इथे
वाचतीये की भावानं. ओंक्याला आता गार्डियन बेल दिली आम्ही
ओंकारला.
ओंकारला. आपल्या जवळच्या कोणीही दिली चालती
आता बेबीला लावतो मी, बेबीला.
आणि आपला भाव आहे त्यामुळं लाव लाव लाव, इधर भी लगाव.
तिथं लावायचं आपल्याला बेबीला.
हा लाव की.
पण कसे लावायचे?
त्याला होल मारा लागेल. गार्डियन बेल कुठं लावली बघा. जायचं का आता?
चला, अजून फलटणमध्ये आपल्याला काम आहे.
तर ओंक्याला जिथं रस्ता दिसेल आता तिकडं ओंक्या घेऊन जाणार आहे आपल्याला. घरचा दिसतोय का फलटणचा दिसतोय?
फलटण आपण घरी जातोय बरोबर टाइम.
हे काय घरी नेत नसतोय आज मला. तर आपली बॅग बघू शकता, ही बॅग घेतली. असं गाडीला ॲडजस्ट पाहिजे.
लगेच त्याला घेऊ नको.
बाजारात फिरायचं असं रिॲक्शन घ्यायला फिरायचं नुसतं बाजारात. भुरुम भुरुम पाणीपुरी खायला.
तिला म्हणणार होतो की
हा तुम्हालाच मेन्शन करणार आहे आता.
नमस्ते नमस्ते, काय म्हणताय बाकी?
नमस्कार. बाकी निवांत.
या फ्रेंड्स, पाणीपुरी खायला. जगात भारी फलटणकरांची पाणीपुरी.
<laughs> चारा आता, चारा आता आम्हाला लावा लगेच बोल.
काय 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 लगेच बनवतो टॉप क्वालिटी. अहो एक नंबर देतो पाणीपुरी, तुम्ही खावा ते फक्त.
ओंक्या घेऊन आलाय पाणीपुरी खायला आता.
100%.
फलटणकर पाणीपुरी.
बघा पाय बघ बघ बघा. हा लगेच लगेच तुम्हाला मिडियम
आमचे लावा.
आमची पण लावा.
द्यायची ना? यस लगेच.
हा मीडियम.
बाजू लक्ष्मी बाबांना बाजू मात्र माणूस आहे.
अजून एक प्लेट द्या.
दादा पैसे
पैसे ए घ्या घ्या घ्या.
आओ आओ नाही व्हिडिओ मध्ये घ्या, म्हणा करू त्याचं काय असतं नेक्स्ट टाइम घ्या ना.
नाही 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 नाही, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम पाहिजे एवढं खातो, पण आत्ता द्या.
नेक्स्ट टाइम बघू.
अहो एवढं काय काळजी बोला
नाही नाही,
अजून एक प्लेट द्या मग.
लगेच.
ऑनलाईन तरी सोडणार ते कॅश तरी दे.
ओके ओके आवडली ना? येस.
हो जरा.
विक्रांत भाऊ, अहो विक्रांत भाऊ एवढं काय काळजी करताय?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
विक्रांत कदम का?
धंद्याचं टाइम आहे निकम.
हा भाऊ एक मित्र होता माझा, एक विक्रांत, थांबा तुम्हाला सांगतो. मोदी कॉलेजला असताना एक वडापाव का? अरे बाबा तुम्हाला 5 द्यायला की माघारी?
आले का?
10 बी नाही तुम्हाला द्यायला. तुम्ही 10 द्या, परत द्या 5. नाही काय अडचण, असू दे, असू नाही काय विरोध काय काय विक्रांत भाऊ नवेश कॅमेरा तो डीजे आहे ना?
धंद्याच्या टायमिंगला असलं काय नाही. हो डीजे आहे सर.
सुकी पुरी द्यावं.
सुकीपुरी द्या.
कोण देऊ का? सॉरी काय काय मीडियम घे. ओके असले बाबा. ओके
तर भाऊ आज लय खायचा विषय झालाय नुसता. तर भावांनो आम्ही पाणीपुरी खाल्ली, फलटणकर पाणीपुरी, आणि आलोय आता कुंदा चहा प्यायला. ओंक्याचा आवडता चहा. काय मत तुझं एवढं खाऊन?
एवढं खाऊन आता फक्त लास्टचा कोणता चहा प्यायचा, साखरवाडीच रवाना.
मला वाटतं आज कामकाज होतं आपलं.
घरी जाऊन जेवायचं, स्वयंपाक केला असेल दोन चार
2-4 दिवस. हां हा पर्सनल आहे असं काय नाही, बनवतो पर्सनल. अरे काय आहे विषय? हक दुराळा रिटर्न दुराळा. भावांनो मी पोचलो रूमवरती आणि ओंकारला सोडलं साखरवाडीत आणि माझी गाडी घेतली आणि डायरेक्ट रूमवर आलो. तर आत्ता सध्या मी आपल्या रूमवरती. तर हे बघू शकताय मित्रांनो, आपल्या गॅलरीतून किती सुंदर असा व्ह्यू दिसतो.
तर तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा, हा व्ह्यू कसा आहे. आणि मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या VIKRANT NIKAM VLOGS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपलं इन्स्टा पेज पण आहे, त्यावरती पण जाऊन फॉलो करा. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, टेक केअर.